केंद्रीय उत्पादन शुल्क सुधारणा विधेयक चर्चेनंतर लोकसभेत मंजूर. तंबाखूच्या आणि तंबाखूजन्य पदार्थांच्या किमतींमध्ये वाढ करण्याचा विधेयकात प्रस्ताव. फेक न्यूज आणि डीपफेक लोकशाहीसाठी धोकादायक, सरकार या विरोधात गरज भासल्यास कठोर कायदा करणार, अश्विनी वैष्णव यांचं लोकसभेत प्रतिपादन. संचारसाथी ॲपवरून स्नूपिंग शक्य नाही, ॲप पूर्णपणे सुरक्षित असल्याची ज्योतिरादित्य सिंधिया यांची माहिती. ॲपचं प्री इन्स्टॉलेशन अनिवार्य न करण्याचा सरकारचा निर्णय. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन 8 ते 14 डिसेंबर दरम्यान नागपूरला होणार. विधिमंडळाच्या कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत निर्णय. दक्षिण मुंबईतल्या ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह शहरी बोगदा TBM प्रकल्पाचा शुभारंभ आणि टनेल बोरिंग मशीनचं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. राज्यातल्या कृषी नुकसानीचा अहवाल आणि NDRF अंतर्गत मदतीची मागणी करणारा प्रस्ताव केंद्राकडे सादर. पायाभूत सुविधांच्या नुकसानीचा अहवाल लवकरच सादर करणार मुख्यमंत्री. नाशिकमध्ये कुंभमेळ्यासाठी साधुग्रामची जागा वापरताना निसर्गाचा ऱ्हास न करता मध्यम मार्ग काढला जाईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. आंतरराष्ट्रीय दिव्यांग व्यक्ती दिनाचं औचित्य साधून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय दिव्यांगजन सक्षमीकरण पुरस्कारांचं वितरण. विजेत्यांमध्ये महाराष्ट्रातल्या दिव्यांगजनांचा समावेश. छत्तीसगडच्या बस्तर भागात सुरक्षा दलांसोबत झालेल्या चकमकीत 12 नक्षलवादी ठार, 3 जवान हुतात्मा. आणि रायपूर इथं सुरू असलेल्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचं दक्षिण आफ्रिकेसमोर 359 धावांचं आव्हान. विराट कोहली आणि ऋतुराज गायकवाडचं शतक. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज केंद्रीय उत्पादन शुल्कात सुधारणा विधेयकावर झालेल्या चर्चेला उत्तर दिलं. हा नवा कायदा नाही, तसंच कुठलीही नवी करवाढ नाही, असं सीतारामन यांनी स्पष्ट केलं. उत्पादन शुल्क म्हणजे उपकर नाही, हेही सीतारामन म्हणाल्या. या सुधारणेनुसार GST नुकसान भरपाई उपकराची मर्यादा संपल्यानंतर तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांच्या उत्पादन शुल्कामध्ये वाढ करण्याचा प्रस्ताव आहे, असं सीतारामन यांनी सांगितलं. तंबाखू उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांनी हे उत्पादन थांबवून पर्यायी शेती करण्याची गरज असल्याचं सीतारामन म्हणाल्या.
चर्चेनंतर हे विधेयक संमत करण्यात आलं. या चर्चेसाठी आजच्या दिवसाचा कालावधी वाढवण्यात आला होता. त्याआधी माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी फेक न्यूज आणि डीप फेक संदर्भात एका प्रश्नाला उत्तर दिलं. या विरोधात कडक कायदा करण्याची गरज व्यक्त करत केंद्र सरकार या विरोधात कठोर पावलंही उचलू शकेल असं त्यांनी म्हटलं आहे. फेक न्यूज आपल्या लोकशाहीसाठी धोका असल्याचंही वैष्णव यांनी सांगितलं.
Fake news is a threat to our democracy today. और हमें सोशल मीडिया पर, फेक न्यूज़ पर, एआई जनरेटेड डीप फेक पर स्ट्रिक्ट एक्शन लेने की ज़रूरत है। जिस तरह से सोशल मीडिया प्लेटफॉर्म्स का उपयोग करके एक तरीके से कई ऐसे इकोसिस्टम बन गए हैं जो कि भारत के संविधान को फॉलो नहीं करना चाहते, बहुत तरह से इस पार्लियामेंट द्वारा बनाए हुए कानून को भी पालन नहीं करना चाहते, उसमें स्ट्रिक्ट एक्शन लेने की और कड़े नियम बनाने की वाकई बहुत सख्त ज़रूरत है।
संसदेनं डिजिटल वैयक्तिक डेटा संरक्षण कायदा लागू केला असून त्याद्वारे नागरिकांच्या वैयक्तिक गोपनीय माहितीचं संरक्षण केलं जातं असं वैष्णव यांनी सांगितलं. या कायद्याखाली सर्व AI app आणि AI models येत असल्याचंही वैष्णव म्हणाले. ऑनलाईन गेमिंग नियमनासंदर्भात सरकार कठोर असल्याचंही त्यांनी सांगितलं. देशात जवळजवळ 100% शिधापत्रिका डिजिटाईज झाल्याची माहिती केंद्रीय अन्न, सार्वजनिक वितरण आणि ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांनी आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. जवळपास सर्व म्हणजे 20 कोटी 58 लाख घरगुती शिधापत्रिका डिजिटाईज झाल्या आहेत. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत सरकार लाभार्थींना मोफत रेशन पुरवत असून 2029पर्यंत हा पुरवठा सुरूच राहील अशी ग्वाही त्यांनी दिली.
जहां भी अगर ज़रूरत है तो एफसीआई समय समय पर गोडाउन भी हायर करेगा और जो फेयर प्राइस शॉप अपॉइंटमेंट करना है, फेयर प्राइस पॉइंट को फेयर प्राइस शॉप को करना है, वो तो प्रदेश सरकार का काम है। हम तो पूरा टेक्नोलॉजी उपयोग करके हर एक व्यक्ति को प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना में हर महीने 5 केजी रेशन इधर राइस और गेहूं हम हर महीने परफेक्टली देने का काम मोदी जी के कालखंड में शुरू हो गया है और आगे भी बढ़ रहा है।
या योजनेअंतर्गत लाभार्थींना दरमहा प्रतिव्यक्ती 5 किलो अन्नधान्य मोफत देण्यात येतं.
रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाबाबत लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात माहिती दिली. पुण्यातल्या खोडद इथल्या जायंट मीटरवेव्ह रेडिओ टेलिस्कोप वेधशाळेच्या कार्यक्षेत्रात कोणताही अडथळा येऊ नये यासाठी या प्रकल्पाच्या मूळ संरेखनात बदल केला आहे असं वैष्णव यांनी सांगितलं. या रेल्वे मार्गाचं नव्यानं संरेखन करण्यात आलं असून याचे अनेक फायदे महाराष्ट्रातल्या गावांना मिळतील असं वैष्णव यांनी सांगितलं. खासदार अमोल कोल्हे यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते.
नाशिक से साईनगर शिरडी, जिसकी DPR double line की बन चुकी है ऑलरेडी, साईनगर शिरडी से पुंतंबा जंक्शन, इसकी डबलिंग का ऑलरेडी सैंक्शन हो गया 240 करोड़ रुपीस। पुंतंबा जंक्शन से निम्बलाक तक 80 किलोमीटर्स डबलिंग कंप्लीट हो गई है। निम्बलाक से अहिल्यानगर 6 किलोमीटर डबलिंग का काम चल रहा है ऑलरेडी। अहिल्यानगर से पुणे 133 किलोमीटर, जिसमें चाकन का भी कवरेज आता है, चाकन इंडस्ट्रियल एस्टेट का भी कवरेज आता है। इसके लिए न्यू डबल लाइन का DPR prepare हो गया है 8,970 करोड़ रुपीस से। मान्यवर अध्यक्ष जी, ये जो ऑल्टरनेटिव अलाइनमेंट है इसमें और जो पुराना अलाइनमेंट प्रपोज किया गया था, टाइम का डिफरेंस दोनों में बहुत कम आता है। और साथ ही साथ साईनगर शिरडी, जो कि हम सबके सांस्कृतिक पॉइंट ऑफ व्यू से बहुत ही महत्वपूर्ण तीर्थ स्थल है, वो भी नासिक से जुड़ जाता है। तो नए अलाइनमेंट में बहुत अच्छे बेनिफिट है।
संचार साथी ॲप पूर्णपणे सुरक्षित असून त्याद्वारे स्नूपिंग म्हणजेच एखाद्याचा मोबाईल देताना चोरून बघणं शक्य नाही असं स्पष्टीकरण केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी दिलं आहे. ते आज लोकसभेत या संदर्भातल्या प्रश्नाला उत्तर देत होते. वापरकर्त्यांना हे ॲप वापरणं ऐच्छिक आहे. केवळ मोबाईलवरून होणाऱ्या फसवणुकींच्या प्रकारापासून संरक्षण करण्यासाठी सरकारनं ही सुविधा दिली आहे असंही सिंधिया यांनी सांगितलं.
हमारा कोई हट नहीं। इसकी सफलता का प्रयोग जनता के आधार पर हुआ है। फीडबैक हमें मिलेगा, उस फीडबैक के आधार पर अगर उस ऑर्डर में भी हम लोगों को कोई चेंज लाना है, उसके लिए भी हम लोग तैयार हैं। ये मैं अवश्य कहना चाहता हूं कि इस ऐप के आधार पर न स्नूपिंग संभव है, न स्नूपिंग होगा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी की सरकार देश की जनता के हाथों में अधिकार देना चाहती है ताकि वे अपने आप को सुरक्षित रख पाए।
हे ॲप लोकांच्या गोपनीयतेच्या अधिकारांवर गदा आणणारं आहे असा आरोप करत विरोधकांनी या मुद्द्यावरून सरकारवर टीका केली. त्याला सिंधिया यांनी उत्तर दिलं. मात्र सरकारनं या ॲपचं प्री इन्स्टॉलेशन अनिवार्य न करण्याचा निर्णय घेतला आहे. या ॲपला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत 1 कोटी 40 लाख लोकांनी ते डाउनलोड केलं आहे. त्यामुळे ते अनिवार्य करण्याची गरज नाही असं सरकारनं म्हटलं आहे. दिव्यांगांना दया दाखवून नव्हे तर त्यांच्याशी आदर आणि सन्मानानं वागलं पाहिजे. दिव्यांगजन सहानुभूतीसाठी नव्हे तर समानतेसाठी पात्र असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय दिव्यांगजन दिवसानिमित्त राष्ट्रपतींनी आज नवी दिल्लीत राष्ट्रीय दिव्यांगजन सक्षमीकरण पुरस्कारांचं वितरण केलं, त्यावेळी त्या बोलत होत्या. राष्ट्रपती मुर्मू यांनी पुरस्कार विजेत्यांचं कौतुक करत त्यांची अविश्वसनीय कामगिरी सर्वांसाठी प्रेरणास्रोत असल्याचं अधोरेखित केलं. विजेत्यांमध्ये महाराष्ट्रातल्या दिव्यांगांचा समावेश आहे.
25 में सर्वश्रेष्ठ दिव्यांगजन श्रेणी में पुरस्कार दिया जा रहा है सुश्री अबोली विजय जरित, नागपुर, महाराष्ट्र को। सर्वश्रेष्ठ दिव्यांगजन श्रेणी में अगला पुरस्कार जा रहा है श्रीमती भाग्यश्री मनोहर नादी मेतला कन्ना, पुणे, महाराष्ट्र से। श्रेष्ठ दिव्यांग बाल बालिका श्रेणी में अगला पुरस्कार दिया जा रहा है कुमारी धृति रांका, पुणे, महाराष्ट्र से।
दिव्यांगांची प्रतिष्ठा आणि समाजात त्यांना सामावून घेण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिनानिमित्त पंतप्रधानांनी सरकारनं दिव्यांगांसाठी केलेल्या कामांची माहिती देणारा लेख लिहिला आहे. दिव्यांगांना सगळीकडे समान संधी मिळावी तसंच पायाभूत सुविधा आणि इतर सेवा त्यांना सहज उपलब्ध व्हाव्यात यासाठी सरकार प्रयत्न करत आहे असं त्यांनी सांगितलं. अनेक क्षेत्रांमध्ये आज दिव्यांग व्यक्ती त्यांची सर्जनशीलता आणि दृढ निश्चयाचा परिचय देत उत्तम कामगिरी करत आहेत असं पंतप्रधानांनी या लेखात म्हटलं आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुम्हाला पोट फुगणं, पोटदुखी, अपचन, ॲसिडिटी किंवा पोट साफ न होणं असा आजार बरेच दिवस आहे का? किंवा गुडघेदुखी, सांधेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, मणक्यांची किंवा सांध्याची झीज, सायटिका, सोरायसिस किंवा दमा याने आपण त्रस्त आहात का? तसं जर असेल तर या सर्व आजारांवरील परिपूर्ण उपचारासाठी आजच संपर्क करा ओमकार आयुर्वेद.
1 लाखाहून अधिक रुग्णांना यशस्वी आयुर्वेदिक उपचार देणारे ओंकार आयुर्वेद.
पुणे, मुंबईसह नागपूर, नाशिक, कराड, चिपळूण, छत्रपती संभाजीनगर इथेही शाखा सुरू.
लवकर टिफिन पॅक करा. राजू, मोबाईल सोड.
अहो ताई, बँकेचा नंबर हवाय, रिफंड नाही आलाय. आला, लगेच कॉल करतो.
नंबर न तपासता नेहमी धोकेबाज व्यक्ती बँकेच्या नकली वेबसाईट आणि खोट्या नंबरवरून पैशांची फसवणूक करतात.
मग योग्य नंबर?
बँकेच्या ऑफिशियल वेबसाईट किंवा कार्डवर.
तुम्ही तर वाचवलं ताई.
<laughs> कामापासून नाही.
अहो. RBI म्हणते,
आर्थिक वागणे योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पिंडी, बिडालक, नेत्रसेक, अंजन, आश्योतन, तर्पण या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
आपली एक क्लायंट मीट ठरली होती अगं. कुणीतरी चांगली एम्प्लॉई बरोबर असती तरी डील लवकर फायनल झाली असती.
मलावरोध, पोट फुगणं, पोट दुखणं, पोटामध्ये मुरडा येणं, शौचास जास्त वेळ लागणं, शौचास सारखं सारखं जावंसं वाटणं, पोटामध्ये जळजळ होणं, भूक न लागणं, गॅस धरणं यासाठी अनेक उपचार करूनही तुमचे पोटाचे आजार थांबत नाही. मग तुम्हाला मूळव्याध तर नाही ना? म्हणूनच योग्य निदान आणि परिपूर्ण उपचारासाठी मराठवाडा मूळव्याध हॉस्पिटल, जालना.
महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन 8 ते 14 डिसेंबर या कालावधीत नागपूरमध्ये होणार आहे. शनिवारी 13 डिसेंबर आणि रविवारी 14 डिसेंबरला शासकीय सुट्टीच्या दिवशीही दोन्ही सभागृहांचं कामकाज घेण्याचा निर्णय विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत आज घेण्यात आला. विधानभवनात आज विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची बैठक झाली. या बैठकीला विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्यासह मंत्रिमंडळातले मंत्री आणि दोन्ही सभागृहातले काही सदस्य उपस्थित होते. भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृतमहोत्सवी वाटचाल या ऐतिहासिक पर्वानिमित्त 26 मार्च 2025ला विधानसभेत भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृतमहोत्सवी वाटचाल या विषयावर सभागृहात चर्चा झाली होती. यावेळी झालेल्या चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या भाषणाचं पुस्तक स्वरूपातलं संकलन महाराष्ट्र विधिमंडळ वि. स. पागे संसदीय प्रशिक्षण केंद्राच्या पुढाकारातून करण्यात आलं आहे. हा पुस्तक प्रकाशन सोहळा मंगळवारी 9 डिसेंबरला राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या हस्ते प्रकाशित करण्यात येणार आहे, असं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या बैठकीत सांगितलं.
नागपूरमध्ये केवळ आठवड्याचं हिवाळी अधिवेशन आयोजित केल्याबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भास्कर जाधव यांनी टीका केली आहे. हे अधिवेशन केवळ नावापुरतं असून त्यातून कोणत्याही घटकाला न्याय मिळणार नाही असं ते म्हणाले.
नागपुर में ये विंटर सेशन चलाया जाएगा ताकि ये पूरा खर्चा करना या तो टाइम पास निकालना या तो हमने ये सेशन कर विदर्भ के लिए किया, बस इतना घोषणा करने के लिए ही ये सेशन है। किसी को न्याय देने के लिए, किसी को भी हक दिलाने के लिए, फार्मर को, कामगार को, महिलाओं को, किसी को ही मदद करने के लिए सत्र काम नहीं आएगा।
मुंबई शहरातली वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा प्रवास अधिक सुलभ करण्यासाठी ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह शहरी बोगदा प्रकल्पातल्या TBM प्रकल्पाचा शुभारंभ आणि टनेल बोरिंग मशीनचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज झालं. मुंबईतल्या पूर्व मुक्त मार्गामुळे नागरिकांना पूर्व उपनगरातून दक्षिण मुंबईत 20 ते 25 मिनिटात पोहोचता येतं. मात्र पुढील प्रवासासाठी अर्धा ते पाऊण तास वाहतूक कोंडीत अडकावं लागत होतं. तसंच पश्चिम उपनगर आणि दक्षिण मुंबईतल्या नागरिकांना नवी मुंबई विमानतळाकडे जाण्यासाठी लांबचा मार्ग घ्यावा लागत होता. या समस्येवर तोडगा म्हणून ऑरेंज गेट बोगद्याची संकल्पना मांडण्यात आली. या प्रकल्पामुळे मुंबईच्या वाहतुकीला मोठा दिलासा मिळणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. हा बोगदा जवळपास 100 वर्ष जुन्या हेरिटेज इमारती तसंच पश्चिम आणि मध्य रेल्वे मार्गिकेखालून जाणार आहे. विशेष म्हणजे हा बोगदा मेट्रो 3च्या 50 मीटर खाली खोदला जाणार आहे. त्यामुळे हा प्रकल्प एका अर्थानं अभियांत्रिकी आश्चर्य ठरणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. या प्रकल्पाचं काम डिसेंबर 2028 पर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट असून ते आणखी 6 महिने आधी पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे. L&T या नामांकित कंपनीकडे कामाची जबाबदारी सोपवली असल्याचं त्यांनी सांगितलं.
आपण जो नवी मुंबईचा एअरपोर्ट तयार केला आहे त्याच्याकडे जाण्याकरता दक्षिण मुंबईतले लोक किंवा वेस्टर्न सबर्ब्सचे लोक यांच्याकरताही एक प्रकारे खूप लांबचा पल्ला त्याच्यामध्ये त्यांना गाठावा लागत होता. आणि म्हणूनच हा जो काही ऑरेंज गेट टनेल आहे याची संकल्पना करण्यात आली आहे. अतिशय महत्त्वाचा असा हा अर्बन टनेल असणार आहे की ज्याच्यामध्ये आपण ईस्टर्न फ्रीवेला कोस्टल रोडशी जोडतो आहोत. एक ज्याला इंजिनिअरिंग मार्वल म्हणतो अशा पद्धतीचं एक इंजिनिअरिंग मार्वल आपण तयार करतो आहोत.
राज्यात पावसामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर मदतीचा प्रस्ताव राज्य सरकारनं 27 नोव्हेंबरला केंद्र सरकारकडे पाठवल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी आज लोकसभेत दिली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर ते उत्तर देत होते.
कि महाराष्ट्र की सरकार ने अभी जो त्रासदी आई थी, भयानक त्रासदी थी बाढ़ की, उसके बाद अपना प्रपोजल 27 तारीख को केंद्र सरकार को भेज दिया है। इतना केवल मैं करेक्ट कर रहा हूँ आपको, भेजा है महाराष्ट्र सरकार ने।
पावसामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीचा अहवाल राज्य सरकारनं केंद्राकडे पाठवला असून पायाभूत सुविधांचं जे नुकसान झालं आहे त्याबाबतचा अहवाल बाकी असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. पायाभूत सुविधांचं जे काही नुकसान झालं आहे त्याच्या पाहणीसाठी पुढच्या आठवड्यात केंद्र सरकारचं पथक येणं अपेक्षित आहे. त्यानंतरच केंद्राकडे पायाभूत सुविधांचा अहवाल पाठवला जाईल असं प्रसारमाध्यमांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
आपला त्या ठिकाणी जो काही अहवाल आहे तो केंद्राला गेलेला आहे. केंद्र सरकारने टीम देखील पाठवली, 2 वेळा टीम आपल्याकडे येऊन गेली, त्या टीमने त्या संदर्भातला अहवाल दाखल केलेला आहे आणि आता आपला अहवाल अंतिम टप्प्यात आहे. मात्र इन्फ्रास्ट्रक्चरचं जे नुकसान झालं त्या संदर्भात केंद्र सरकारने सांगितलं होतं की आमची टीम नंतर येईल, आधी कृषीची टीम येऊन जाईल. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात जे काही नुकसान झालं आहे त्याची जी मदत आपल्याला घ्यायची आहे त्या संदर्भात त्यांची टीम अद्याप आलेली नाही, ती पुढच्या आठवड्यात अपेक्षित आहे. ती टीम आल्यानंतरच त्याचा अहवाल जाईल. कृषीच्या संदर्भातला आपला अहवाल गेलेला आहे.
दरम्यान NDRF अंतर्गत केंद्रीय गृह मंत्रालयाकडून मिळणाऱ्या मदतीसाठी राज्य सरकारनं प्रस्ताव पाठवला असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. जून ते सप्टेंबर या काळात मराठवाडा, कोकण, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र या भागात अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे झालेल्या प्रचंड नुकसानीची भरपाई करण्यासाठी राज्य आपत्ती व्यवस्थापन निधी अंतर्गत मदत दिली जावी असं या प्रस्तावात म्हटलं आहे. गेल्या आठवड्यात पाठवलेल्या प्रस्तावात राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी 29,000 कोटी रुपयांची मदत मागितली आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. नाशिकमध्ये कुंभमेळ्यासाठी साधुग्रामची जागा वापरताना निसर्गाचा ऱ्हास न करता मध्यम मार्ग काढला जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वृक्षतोडीच्या वादावर स्पष्ट केलं. कुंभमेळ्यात अडथळे आणण्यासाठी राजकारण करणाऱ्यांचे प्रयत्न यशस्वी होऊ देणार नाही असंही ते म्हणाले.
आता हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता त्या संदर्भात मार्ग काढून कमीत कमी त्यातली झाडं कशी आपल्याला कापता येतील किंवा कापूच नयेत, जी काही थोडी बहुत रिप्लांट करता येतील ती रिप्लांट करावी, जास्तीत जास्त झाडं वाचवावी, अजून काय अल्टरनेटिव्ह आहेत, अशा सगळ्या गोष्टीचा विचार आता त्या ठिकाणी चाललेला आहे. मला एवढंच वाटतं की विनाकारण या संदर्भात ॲक्टिव्हिझम करणं काही लोकांनी सुरू केलं आहे. काही लोक पर्यावरणवादी बनलेले आहेत, म्हणजे पर्यावरणवादी जे असतील त्यांच्याबद्दल मला फार त्यांच्याबद्दल आदर आहे, पण काही लोक राजकीय कारणाने देखील पर्यावरणवादी बनलेले आहेत. त्यांना माझं एवढंच म्हणणं आहे की कुंभमेळा हा निसर्गाशी साधर्म्य साधणाराच आपल्या संस्कृतीचं एक प्रतीक आहे. त्यामुळे यातनं आम्ही अशा प्रकारचा मार्ग काढू की ज्यातनं निश्चितपणे पर्यावरणाचाही ऱ्हास होणार नाही. पण काही लोकांना असं वाटतंय की कुंभमेळ्यात अडथळेच यावे, अशा लोकांना मात्र मी सांगतो की अडथळे आम्ही येऊ देणार नाही.
देशात थेट परदेशी गुंतवणुकीत एप्रिल ते सप्टेंबर या कालावधीत लक्षणीय वाढ झाली आहे. या गुंतवणुकीत महाराष्ट्र यावेळीही प्रथम क्रमांकावर आहे. या सहामाहीत राज्यात 10.57 अब्ज डॉलर्स इतकी गुंतवणूक झाली आहे. कर्नाटक, तमिळनाडू, हरियाणा आणि गुजरात अशा सर्व राज्यांना महाराष्ट्रानं मागे टाकलं आहे. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांसोबत झालेल्या चकमकीत 12 नक्षलवाद्यांचा आज खात्मा झाला. छत्तीसगडमधल्या पश्चिम बस्तर विभागात विजापूर दंतेवाडा सीमेवर एक मोठी नक्षलविरोधी मोहीम सुरू आहे. सकाळपासून सुरू असलेल्या चकमकीत हे नक्षलवादी ठार झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. यावेळी कर्तव्य बजावताना 3 जवानांना हौतात्म्य आलं तर 2 जवान जखमी झाले. नक्षलवाद्यांचा मशीन गन, रायफल्स आणि अन्य शस्त्र आणि दारुगोळा जप्त करण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीवरच्या तयारीचा आढावा आज प्रशासनानं घेतला. विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी आणि जिल्हाधिकारी आंचल गोयल यांनी सोयीसुविधांचा आढावा घेतला. तसंच अप्पर पोलीस आयुक्त विक्रम देशमाने यांनी सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. प्राप्तिकर विभागाच्या आयुक्त पल्लवी दराडे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. यावेळी सर्व मान्यवरांनी बुद्धवंदना आणि पुष्पांजली वाहून बाबासाहेबांना अभिवादन केलं. तसंच तिथं उपस्थित अनुयायांना मान्यवरांच्या हस्ते किटचं वाटप करण्यात आलं. यावेळी जगभरातून लाखो अनुयायी चैत्यभूमीवर येत असतात, त्यांची चोख व्यवस्था करण्याचा आमचा प्रयत्न आहे असं सूर्यवंशी यांनी सांगितलं. यावेळी समन्वय समितीचे सरचिटणीस नागसेन कांबळे हेही उपस्थित होते.
हिंद दी चादर श्री तेग बहादूर यांच्या 350व्या शहीदी समागम वर्षानिमित्त 7 डिसेंबर रोजी नागपूर इथं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचा भाग म्हणून आज अकोला जिल्ह्यातल्या शेकडो भाविकांनी गुरुद्वारा सिंघ सभा इथून जो बोले सो निहाल सत श्री अकालच्या जयघोषात मोटर रॅली काढली. यावेळी आमदार वसंत खंडेलवाल आणि जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या हस्ते शीख धर्माचं निशाण दाखवून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी गौरवशाली इतिहास मांडणारा चित्ररथ साकारला होता. यातून सत्य, संयम, मानवता, करुणा आणि धैर्याचा संदेश देण्यात आला. यावेळी या रॅलीत सिकलीगर, बंजारा, वाल्मिकी, सिंधी, मोहियाल आदी समाजातल्या महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
डायबेटिक रेटिनोपॅथी, डोळ्यातील नसांचे विकार, डोळ्यातील रक्तस्राव, रातांधळेपणा, सतत वाढणारा नंबर यासह इतर अनेक डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
झाली सोय.
कशाची?
पिंकीच्या फीची.
बघू. 20,000चं कर्ज लगेच? कोण देतंय? व्याज किती आहे माहितीये? नियमन केलेल्या संस्थांकडूनच कर्ज घ्या. कर्ज तितकंच जितकी गरज, तेही तपासून. झाली सोय. पगार ॲडव्हान्स पाठवलाय. <laughs>
RBI म्हणते,
आर्थिक वागणं योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
आपली एक क्लायंट मीट ठरली होती अगं. कुणीतरी चांगली एम्प्लॉई बरोबर असती तरी डील लवकर फायनल झाली असती.
रायपूर इथं दक्षिण आफ्रिकेविरुद्ध सुरू असलेल्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारतानं 50 षटकात 5 गडी गमावून 358 धावा करत दक्षिण आफ्रिकेसमोर 359 धावांचं मोठं आव्हान ठेवलं आहे. आव्हानाचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेनं पहिला गडी लवकर गमावला. सलामीवीर क्विंटन डिकॉक याला अर्शदीप सिंगनं झेलबाद केलं. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा दक्षिण आफ्रिकेच्या 21 षटकात 2 बाद 127 धावा झाल्या होत्या. याआधी विराट कोहली आणि ऋतुराज गायकवाड यांनी दमदार शतकं झळकावली. कोहलीनं आपलं 53वं एकदिवसीय शतक पूर्ण केलं, तर गायकवाडचं हे कारकिर्दीतलं पहिलं एकदिवसीय क्रिकेटमधलं शतक ठरलं. या दोघांनी 195 धावांची मोठी भागीदारी रचत भारताच्या डावाला भक्कम पाया दिला. शेवटच्या टप्प्यात KL राहुलनं नाबाद 66 आणि रवींद्र जडेजानं 24 धावा करत संघाची धावसंख्या 350च्या पार नेली. भारतानं मालिकेतला पहिला सामना जिंकला आहे आणि 1-0 अशी आघाडी घेतली आहे. आजचा सामना जिंकून मालिका आपल्या नावावर करण्याची भारताला संधी आहे. आता जाणून घेऊयात हवामानाची माहिती.
राज्यात अनेक ठिकाणी पारा 10 अंशाच्या खाली घसरला आहे. येत्या 24 तासात राज्यात सर्वत्र कोरडं हवामान राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्रीय उत्पादन शुल्क सुधारणा विधेयक चर्चेनंतर लोकसभेत मंजूर. तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांच्या किमतींमध्ये वाढ करण्याचा विधेयकात प्रस्ताव. फेक न्यूज आणि डीपफेक लोकशाहीसाठी धोकादायक, सरकार या विरोधात गरज भासल्यास कठोर कायदा करणार, अश्विनी वैष्णव यांचं लोकसभेत प्रतिपादन. संचार साथी ॲपवरून स्नूपिंग शक्य नाही, ॲप पूर्णपणे सुरक्षित असल्याची ज्योतिरादित्य सिंधिया यांची माहिती. ॲपचं प्री इन्स्टॉलेशन अनिवार्य न करण्याचा सरकारचा निर्णय. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन 8 ते 14 डिसेंबर दरम्यान नागपूरला होणार. विधिमंडळाच्या कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत निर्णय. दक्षिण मुंबईतल्या ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह शहरी बोगदा TBM प्रकल्पाचा शुभारंभ आणि टनेल बोरिंग मशीनचं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. राज्यातल्या कृषी नुकसानीचा अहवाल आणि NDRF अंतर्गत मदतीची मागणी करणारा प्रस्ताव केंद्राकडे सादर. पायाभूत सुविधांच्या नुकसानीचा अहवाल लवकरच सादर करणार मुख्यमंत्री. नाशिकमध्ये कुंभमेळ्यासाठी साधुग्रामची जागा वापरताना निसर्गाचा ऱ्हास न करता मध्यम मार्ग काढला जाईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. आंतरराष्ट्रीय दिव्यांग व्यक्ती दिनाचं औचित्य साधून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय दिव्यांगजन सक्षमीकरण पुरस्कारांचं वितरण. विजेत्यांमध्ये महाराष्ट्रातल्या दिव्यांगजनांचा समावेश. छत्तीसगडच्या बस्तर भागात सुरक्षा दलांसोबत झालेल्या चकमकीत 12 नक्षलवादी ठार, 3 जवान हुतात्मा. आणि रायपूर इथं सुरू असलेल्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचं दक्षिण आफ्रिकेसमोर 359 धावांचं आव्हान. विराट कोहली आणि ऋतुराज गायकवाड यांची शतकं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.